नमस्कार, मी अश्विन तुकाराम कडलासकर, ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचा Maharashtra सचिव. माझा विद्यार्थी येत्या दिनांक २२ सप्टेंबर २०२४ रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त सलग 7 तास 7 मिनिट 7 सेकंद दोन हाताने दोन दांडपट्टे फिरवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. हा विश्वविक्रम तो रयत शिक्षण संस्था संचलित नरसिंह विद्यालय कर्दळी Solapur, त्याचबरोबर ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमानाने करणार आहे. या आगळ्या वेगळ्या विक्रमाद्वारे तो कर्मवीर भाऊराव पाटलांना अभिवादन, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहे. तरी माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सोलापूरकर वासियांना ही विनंती आहे की या ऐतिहासिक व आगळ्या वेगळ्या विश्वविक्रमासाठी आपण उपस्थित राहून छत्रवीर कृष्णात पवार या वयवर्ष 13 वर्षाच्या विद्यार्थ्यास शुभ आशीर्वाद द्यावेत. हा इयत्ता 8वी मध्ये आहे, नरसिंह विद्यालय कर्दळीला.
शासनाच्या अनुदान सहकार्य होतं?
नाही, शासनाचं अनुदान नाही आहे सर. शासनाने याला राज्यशस्त्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे 19 फेब्रुवारी 2023 रोजी. तर आपण ह्याला ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्सच्या ह्याच्यातून जगासमोर प्रेझेंट करतोय, यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढं प्रगत शस्त्र जगाच्या समोर यावं आणि त्याला कुठंतरी स्पोर्ट्सच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म भेटावं, हा त्याचा पाठीमागचा उद्देश.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.